नमस्कार, मी अरुण बैकर. पाहणार आहोत दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. पश्चिम द्रुतगती मार्गावर ट्रकने मागून दिलेल्या धडकेत एका व्यक्तीचा मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. विश्वास मध्यालकर हे पत्नीसोबत दुचाकीवरून जात असताना भरधाव ट्रकने त्यांना धडक दिली. या भीषण अपघातात विश्वास मध्यालकर यांचा जागीच मृत्यू झालाय, तर पत्नी गंभीर जखमी झाली आहे. जोगेश्वरीजवळ हा अपघात झालाय. जोगेश्वरी उड्डाणपुलाजवळ असताना एका भरधाव ट्रकने त्यांच्या दुचाकीला धडक दिली. धडक इतकी जबर होती की विश्वास यांच्या पत्नी दूरवर फेकल्या गेल्या. पुणे नाशिक महामार्गावर अज्ञात वाहनाच्या धडकेत बिबट्याचा मृत्यू झाल्याच्या घटनेत वाढ होत आहे. डोळासणे गावाच्या शिवारात शनिवारी मध्यरात्री हा अपघात घडलाय. भक्ष्य आणि पाण्याच्या शोधात असलेल्या बिबट्याचा महामार्गावर अपघाती मृत्यू होण्याची संगमनेर तालुक्यातील ही 2 महिन्यातील तिसरी घटना आहे. महामार्गावर बिबट्याच्या अपघातानंतर हा मार्ग बिबट्यांच्या मृत्यूचा सापळा ठरत असल्याचे चित्र निर्माण होत आहे. जम्मू काश्मीरमधील पुलवामा येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर गुप्तचर विभागाने गुजरातमध्ये दहशतवादी हल्ले होण्याची शक्यता व्यक्त केली आहे. यात आता गुजरातच्या कच्छ भुजमध्ये एक संशयास्पद कबूतर आढळून आलंय. या कबुतराच्या पायावर चायनीज भाषेमध्ये काहीतरी लिहिण्यात आलंय. हा चायनीज भाषेतला मेसेज एखादा संदेश किंवा इशारा असावा असा प्राथमिक अंदाज पोलिसांकडून वर्तवण्यात येतोय. त्यामुळे सुरक्षेच्या दृष्टीने या कबुतराचं मेडिकल टेस्ट करण्यात येणार आहे. पनवेल महापालिका हद्दीतील 20 महिलांचे मुद्रा लोनसाठीचे प्रस्ताव मंजूर झाले असून लवकरच त्यांना मुद्रा लोनची रक्कम मिळेल अशी माहिती महापौर डॉक्टर कविता चौतमल यांनी दिली. पनवेल महापालिका हद्दीतील महिलांचे महापालिकेतर्फे मुद्रा लोनसाठी प्रस्ताव तयार करण्यात आले होते. 18 फेब्रुवारी रोजी मुद्रा लोनच्या प्रस्तावांची पडताळणी करून पहिल्या टप्प्यात कागदपत्रे पूर्ण असणाऱ्या 20 प्रस्तावांची मुद्रा लोनसाठी निवड करण्यात आली. छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाने ओळखल्या जाणाऱ्या बागेत छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा बसवावा ही मागणी अनेक वर्षापासून होत होती. अखेर खेड येथील गणेश कारले या युवकाने हा पुतळा बसवला. तसेच त्याने पुतळा हटवल्यास गंभीर परिणाम होतील अशा आशयाचा मजकूर असलेला कागद त्याने चौथऱ्यावर चिटकवून त्या पुतळ्यासोबत सेल्फी घेतला. अचानक ही घटना घडल्याने पोलिसांची धावपळ उडाली. पोलिसांनी हा पुतळा बाजूला केला असून उद्यानात आणि शहरात पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आलाय. सीमा शुल्क विभागाच्या हवाई गुप्तचर विभागाने मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळावर मोठी कारवाई करत 3,31,60,000 रुपये किमतीची 10,816 ग्रॅम सोन्याची बिस्किटे जप्त केली आहेत. ही बिस्किटे घेऊन येणाऱ्या 3 श्रीलंकेच्या नागरिकांना ताब्यात घेण्यात आले. AIUने केलेल्या कारवाईत 3 श्रीलंकन नागरिकांमध्ये 2 महिला आणि एका अल्पवयीन मुलाचा समावेश आहे. आरोपीने सोन्याची तस्करी कोणासाठी केली होती याचा तपास AIU करणार असल्याची माहिती सीमा शुल्क विभागाच्या आयुक्त व्ही रमा मॅथ्यू यांनी दिली. किसान लॉंग मार्चमध्ये सहभागी होण्यासाठी जाणाऱ्या शेतकऱ्यांची धुळ्यात धरपकड करण्यात आली आहे. सत्यशोधक शेतकरी सभेच्या नेत्यांना दहिवेलमधील सत्यशोधक लाल बावटा कार्यालयातून काल धुळे पोलिसांनी अटक केली आहे. या प्रकाराचा सत्यशोधक शेतकरी सभेच्या कार्यकर्त्यांनी तीव्र निषेध केलाय. सत्यशोधक शेतकरी सभेने 20 फेब्रुवारी रोजी किसान सभेच्या नाशिक येथून निघणाऱ्या मोर्चाला पाठिंबा देण्यासाठी 18 फेब्रुवारीपासून पिंपळनेर येथून नाशिक आणि पुढे मुंबईपर्यंत पायी मोर्चा काढण्याचा निर्धार केला होता.
पुलवामा हल्ल्यानंतर देशभर श्रद्धांजली वाहिली गेली. सर्वांनी मुठी आवळल्या तेव्हा मनापासून असं वाटलं की पिंपरी चिंचवड लगतच्या पुण्यातील लाल महालात लपलेल्या शाहिस्ते खानाच्या भर फौजेत घुसून त्यांना अद्दल घडवणारे महाराज, त्याच छत्रपती महाराजांचा आदर्श घेण्याची वेळ आली आहे. या संदर्भात तशी कारवाई केली जाईल अशी अपेक्षा एक शिवभक्त म्हणून करतो, असे स्वराज्य रक्षक संभाजी फेम अभिनेता डॉक्टर अमोल कोल्हे हे म्हणाले. ते पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने आयोजित केलेल्या छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त समाज प्रबोधनाच्या कार्यक्रमात बोलत होते. देशाच्या सीमेवर प्राणपणाने लढून देशवासियांना सुरक्षिततेची हमी देणाऱ्या सैनिकांबद्दल नागरिकांच्या मनात कायम आदराचे स्थान असते. पण दिल्लीच्या एका तरुणाने कारगिल युद्धातील शहीदांना आदरांजली वाहण्याचे ठरवले आहे आणि त्याने स्वतःच्या शरीरावर तब्बल 591 टॅटू गोंदले. कारगिल युद्धात वीरमरण आलेल्या 559 सैनिकांची नावे तसेच देशाच्या स्वातंत्र्य लढ्यातील नेत्यांची रेखाचित्रे असे 591 टॅटू आहेत. अभिषेक गौतम असे या 30 वर्षीय तरुणाचे नाव असून व्यवसायाने तो इंटेरियर डिझायनर आहे. महाराष्ट्राच्या कडेकपारीत ज्यांच्या नावाचा अखंड गजर होतो अशा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ट्विटरच्या माध्यमातून रयतेच्या राजाला विनम्र अभिवादन केले. पंतप्रधानांनी केलेल्या ट्विटमध्ये शिवाजी महाराजांबद्दल बोलताना ते म्हणतात, शिवाजी महाराज हे सत्य आणि न्यायासाठी लढणारे आदर्श राजे होते. ते खरे देशभक्त होते. समाजातील सर्व स्तरातील लोकांना ते आपले राजे वाटतात. जय शिवराय असे म्हणत या ट्विटमध्ये मोदींनी एक व्हिडिओसुद्धा पोस्ट केलाय. भाजप सेना युती होईल की नाही अशी चर्चा सबंध देशभर सुरू होती. मात्र येणाऱ्या निवडणुकांमध्ये भाजप शिवसेनेची युती होणारच हे आम्ही महाराष्ट्राच्या जनतेला सांगत होतो. लोकांचे लक्ष मूळ प्रश्नांपासून विचलित व्हावे म्हणून सेना भाजप सत्तेत एकत्र असूनही रोज भांडण करतात. आज युती झाली आणि पुन्हा एकदा शिवसेना कमळाबाई पुढे लाचार झाल्याचं स्पष्ट झालं. बरं झालं शिवसेना भाजप एकत्र लढत आहेत, म्हणजे जनता या दोन्ही पक्षावर एकत्र राग काढेल असे विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी म्हटलंय.
अनेक दिवस भाजप आणि शिवसेनेची युती होईल का नाही होईल अशी चर्चा संबंध देशभर होत होती, पण आम्ही मात्र महाराष्ट्राच्या जनतेला हेच सांगत होतो की भाजप आणि शिवसेनेची युती येणाऱ्या निवडणुकीत होणार. हे दोघं सत्तेत एकत्र आहेत, रोज एकमेकाच्या विरोधात भांडण एवढ्यासाठीच करतायत की महाराष्ट्राचे सर्व प्रश्न बाजूला राहावेत आणि त्यांच्या भांडणावरती चर्चा व्हावी. पण आज भाजप आणि शिवसेनेची युती झाली आणि पुन्हा एकदा शिवसेना या महाराष्ट्रात कमळाबाईच्या समोर लाचार होताना आपल्या सगळ्याला पाहायला मिळाली. भाजप शिवसेना यापूर्वीही एकत्रित निवडणुका या महाराष्ट्रात लढली आणि त्या एकत्रित असताना काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनी त्यांचा गेली 15 वर्ष 95चं एक आणि 2014चं दुसरं उदाहरण सोडता भाजप आणि शिवसेनेच्या या युतीला मागच्या 30 वर्षामधले हे दोन उदाहरण सोडता एकदाही महाराष्ट्रात विजय प्राप्त करता आला नाही. उलट बरं झालं, एकत्रित महाराष्ट्राच्या जनतेचा राग भाजप आणि शिवसेनेवर या लोकसभेच्या निवडणुकीत दिसला.
गेल्या 4.5 वर्षापासून सतत एकमेकांवर टीका करणाऱ्या शिवसेनेने भाजपशी युती केल्याने त्यांच्यावर टीका होते. भाजपशी युती करताच शिवसेनेला राजीनामा खिशात, सत्तेला लाथ मारू या वाक्यांची आठवण करून देत सोशल मीडियावर टोले लगावण्यात आले. राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने देखील आम्ही सत्तेला लाथ मारू या ऐतिहासिक वाक्याला भावपूर्ण श्रद्धांजली देण्यात आली. शिवसेना भवन आणि मुंबईतील महत्त्वाच्या ठिकाणी हे बॅनर लावण्यात आले. तर हा होता दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. अधिक बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आमच्या फेसबुक पेजला आणि वेबसाईटला अवश्य भेट द्या. सविस्तर बातम्यांसाठी पाहत रहा रायगड माझा.